आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. आमच्या मागण्या मान्य करा.
आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी रत्नागिरी नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांनी आज काम बंद आंदोलन पुकारलं होतं. या सर्व कर्मचाऱ्यांचा रोष सरकारवर नाही तर काही अधिकाऱ्यांवर दिसला. त्यांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांनी आमच्या प्रलंबित मागण्या मंजूर केल्या आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी काही अधिकारी करत नाहीयेत. त्यासाठीच आम्ही राज्यभर हे आंदोलन पुकारलं आहे. या आंदोलनामध्ये अधिकाऱ्यांव्यतिरिक्त सर्व कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही आता गप्प बसणार नाही, अशी ठाम भूमिका या सगळ्या कर्मचाऱ्यांनी घेतली आहे.
मुख्यमंत्र्यांबरोबर जानेवारी तेवीस मध्ये मिटिंग झाली. त्याच्यानंतर अ, अ, आपलं जे डायरेक्टर ऑफिस आहे त्याच्यासमोर संतोष युनियनचे अध्यक्ष संतोष पवार, अनिल जाधव हे ते सहा दिवस उपोषणाला बसले होते. त्यानंतर त्या- त्यावेळी सुद्धा त्यांनी अ, तिथे जे अधिकारी होते, डायरेक्टर आपले संचालक रानडे साहेब, त्यांनी त्यांना सांगितलं आम्ही सरकारी दरबारी या त्या मागण्या मान्य करून घेतो. हे अशी वेगवेगळ्या टप्प्यावर आंदोलनं झाली आणि हा शेवटचा टप्पा म्हणून आपण हे संपाचं हत्यार उत- उभारलेला आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्याला काही नागरिकांना त्रास द्यायचा नाही म्हणून आपण पाणी जे आहे पाणी सुरू ठेवलेलं आहे, अग्निशामक यंत्रणा सुरू ठेवलेली आहे आणि दवाखाना सुरू ठेवला आहे. या तीन गोष्टी आपण सुरू ठेवलेल्या आहेत, कारण का कुठेही आपलं काही नागरिकांच्या विरोधात आपलं आंदोलन नाही.